दसरा मेळाव्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेला आता दादरमधील शिवाजी पार्क मैदानाची परवानगी मिळालेली आहे. मैदानाच्या परवानगीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेनं मुंबई महानगरपालिकेला स्मरणपत्र पाठवलेलं होतं. ठाकरेंची तोफ आता शिवाजी पार्कवरतीच दसऱ्याच्या दिवशी धडाडणार आहे. शिंदेंचा दसरा मेळावा मात्र बीकेसी मधील मैदानावरती होणार आहे. आत्ताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची राजकीय बातमी. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेचे विभाग प्रमुख महेश सावंत आपल्यासोबत आहेत. महेशजी, ठाकरेंचा दसरा मेळावा हा यंदा देखील शिवाजी पार्कवरतीच होणार आहे, तुम्हाला परवानगी मिळाली आहे, काय प्रतिक्रिया आहे? दसरा मेळाव्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेला आता शिवाजी पार्क मैदानाची परवानगी मिळालेली आहे. त्यामुळे दादरमधील शिवाजी पार्क मैदानावरतीच दसऱ्याच्या दिवशी ठाकरी तोफ धडाडणार आहे. तर एकनाथ शिंदे यांचा दसरा मेळावा हा बीकेसी मधील मैदानावरती होणार आहे. आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला दसरा मेळाव्यासाठी दादरमधील शिवाजी पार्क मैदानाची परवानगी मिळालेली आहे. या अगोदरच्या 2 वर्षांमध्ये दादरमधील शिवाजी पार्क मैदान हे दसरा मेळाव्यासाठी कुणाला मिळणार यावरून शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये संघर्ष पाहायला मिळालेला होता. मात्र यावेळेस ठाकरेंच्या शिवसेनेनं सर्वात आधी परवानगीसाठी पत्र पाठवलेलं होतं महापालिकेला आणि आता त्यांना परवानगी मिळालेली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेचे विभाग प्रमुख महेश सावंत आपल्यासोबत आहेत. महेशजी, ठाकरेंच्या शिवसेनेला आता शिवाजी पार्कची परवानगी मिळालेली आहे, त्यामुळे यंदा देखील आपली परंपरा जपत ठाकरी तोफ ही शिवाजी पार्कवरतीच धडाडणार आहे, काय प्रतिक्रिया तुमची?
दरवर्षीप्रमाणे दसरा मेळावा अतिशय उत्साहात आणि साजरा होणार आहे आता, त्याप्रमाणे आज सुद्धा होणारच आहे. परवानगी जी काही लिगल परवानगी होती ती संपूर्ण परवानगी आम्हाला मिळाली आहे. त्यामुळे आता दसरा मेळावा अतिशय दिमाखदार होणार आहे, कारण गेले 2-3 इलेक्शनमध्ये निवडणुकीमध्ये शिवसेनेला, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला अतिशय भरघोस असा यश मिळाला. त्याची पार्श्वभूमीवरती दसरा मेळावा होत आहे, त्यामुळे अतिशय दणक्यात आणि उत्सवात साजरा होणार आहे.
नक्कीच धन्यवाद महेशजी तुम्ही दिलेल्या संपूर्ण प्रतिक्रियेसंदर्भात.
हॅलो, ओके ओके, धन्यवाद.